तसं काही घडलं की फडणवीसांवरती टेपर ठेवायचं ही एक सवय इथल्या राजकारण्यांना लागलेली आहे. राज्यात खूप पाऊस पडला, फडणवीसच अपयशी आहे. राज्यात पाऊसच नाही पडला, फडणवीसांचं सरकार आलं म्हणून नाही पडला. राज्यात काही संकट आलं, फडणवीस आहेत म्हणून आलं, ही सवय लागून गेली आहे. नदीकाठी घरं असलेल्या लोकांचा संसार डोळ्यात देखत वाहून गेलाय, दुकानं वाहून गेलीत. हां, आता मी म्हणणार नाही की नदीच्या पात्रात दुकानं केलीच कशाला, मग ते फडणवीस कसे बेडवर पडलेत, किती लाखाचा बेड, ते एक वेगळंच बरं का अजून. म्हणजे अख्खं फर्निचर जेवढ्या लाखात घेतलं होतं तेवढ्याचा फक्त बेड म्हणून सांगितलं. काय फडणवीसांनी बेडला का सोनं लावलं होतं का चांदी लावली होती ना कळलं होतं माहित नाही मला. देवेंद्र फडणवीसांवरचा राग काढण्यासाठी सरळ सरळ NDRFच्या टीमच्या जवानांच्या कामाच्या कर्तृत्वावरच प्रश्नचिन्ह लावायचं हे मीडियानं कुठून शिकलं? नमस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीकेची झोड उठते आहे. झोड यासाठी उठते की महाराष्ट्रात तुफान पाऊस झाला. मला ती गोष्टच आठवते, म्हणजे यांनीच केलं असेल, म्हणजे त्यांनीच केलं, शेजाऱ्यावर जसे शेजाऱ्याचंच काम असेल असं जेव्हा म्हटलं जायचं ना, तेव्हा ती कथा आहे ना ती, साहेब पाटील पाटील तुमच्या घराला आग लावली, शेजाऱ्याचंच काम असेल. पाटील पाटील आपल्या शेतात पाणी घुसलं, शेजाऱ्याचंच काम असेल. पाटील पाटील अभिनंदन तुम्हाला लेकरू झालं, पाटील पटकन बोलले, शेजाऱ्याचंच काम असेल. ते शेजाऱ्याचं काम असेल म्हणण्याची जी सवय असते ना, तसं काही घडलं की फडणवीसांवरती टेपर ठेवायचं ही एक सवय इथल्या राजकारण्यांना लागलेली आहे. राज्यात खूप पाऊस पडला, फडणवीसच अपयशी आहे. राज्यात पाऊसच नाही पडला, फडणवीसांचं सरकार आलं म्हणून नाही पडला. राज्यात काही संकट आलं, फडणवीस आहेत म्हणून आलं, ही सवय लागून गेली आहे. भाजपच्या सरकारला दोष देण्याची एक घाणेरडी सवय राजकारण्यांना लागली आहे आणि त्या सवयीतून प्रचंड पावसामुळं जे काही नुकसान झालं नद्यांचं, नद्यांमुळं नद्या शेतात घुसल्यामुळं, नद्या गावात घुसल्यामुळं, त्यासाठी देवेंद्र फडणवीसांना जबाबदार धरलं गेलं. वेदना प्रचंड मोठी होती. शेती खरवडून गेली आहे. संसार, नदीकाठी घरं असलेल्या लोकांचा संसार डोळ्यात देखत वाहून गेलाय, दुकानं वाहून गेलीत. हां, आता मी म्हणणार नाही की नदीच्या पात्रात दुकानं केलीच कशाला, काय अपरिहार्यता असते, जागा नसते, कुठं करणार ना माणसं, तर ते केलं आणि वाहून गेलं. मग उद्धव ठाकरेंनी मागणी केली की मुख्यमंत्री गेलेच कसे नाहीत, 10,000 कोटीची मदत द्यायला पाहिजे.
वचने किम दरिद्रता, उद्धव ठाकरेंनी 10,000 कोटीची मागणी करून टाकली. अहो उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेबांनी तुम्हाला काहीतरी बोलले होते, आठवतंय? 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत सव्वा सव्वा वर्षात एकदा मंत्रालयात जाणारा मुख्यमंत्री 5-5 मिनिटाकरता आहे आपली खुर्ची, आहे आपलं केबिन बघून, त्या मुख्यमंत्र्यांनी फेसबुक लाईव्हवर मी तुमच्या सोबत आहे म्हणणं काय? तुम्ही मला पाहू शकता पण मी तुम्हाला पाहू शकत नाही, मी तुम्हाला बोलू शकतो पण तुम्ही मला बोलू शकत नाही, असं पांचट कोमट पाणी विधान करत ज्यांनी सगळी संकट फेसबुकच्या लाईव्हवर घालवली त्या उद्धव ठाकरेंनी 10,000 कोटीची मागणी करत मुख्यमंत्र्यांनी भेट का दिली नाही असा प्रश्न विचारला. तेव्हा मुख्यमंत्री लातूर, सोलापूर आणि धाराशिव या 3 जिल्ह्याचा दौरा करत होते. बीडला कदाचित जातील किंवा उपमुख्यमंत्री जातील, तेव्हा दौरा करत होते. बरं, हा दौरा म्हणजे पाऊस पडला आणि मुख्यमंत्री निघाले, दमच पडला नाही. एका कुठल्या तरी त्यांच्या पाळीव ट्विटरवरती एक पोस्ट आली, नाव झाकून दाखवतोय कारण काही ट्विटर अकाउंटची नावं मला घ्यावी वाटत नाहीत. मग ते फडणवीस कसे बेडवर पडलेत, किती लाखाचा बेड, ते एक वेगळंच बरं का अजून, म्हणजे अख्खं फर्निचर जेवढ्या लाखात घेतलं होतं तेवढ्याचा फक्त बेड म्हणून सांगितलं. काय फडणवीसांनी बेडला का सोनं लावलं होतं का चांदी लावली होती ना कळलं होतं माहित नाही मला, पण सोफान बेड 25 लाखाचा म्हणले, असं कुठं असतं करावं, जाऊ दे हरकत नाही. त्या पोस्टही तुम्हाला दाखवतो. ठरवून बदनामी कशी असते याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला मी दाखवणार आहे. पण बदनामी करणाऱ्यांना अक्कल तरी हवी की आपण काय दाखवतोय. एका टीव्ही चॅनलवाल्यानं तुमचा विश्वास का उडाला हे लक्षात घ्या, याच कारणामुळे उडालाय. एक मुलगी सोलापूर जिल्ह्यातली चवताळून या व्यवस्थेच्या विरोधात बोलत होती. तिचा राग मी समजू शकतो, ज्याचं जळतं ना त्याला कळतं, ज्याचं बुडालंय ना त्याला समजतं. त्यामुळे तिच्या वेदनांच्यावर माझा आक्षेप नाहीये, पण ती काय बोलत होती नीट ऐका. तुम्हाला त्या मुलीचे वाक्य ऐकवतो,
अरेंजमेंट केले मुख्यमंत्री साहेब येण्यासाठी. काल ती अरेंजमेंट कुठे होती? सिस्टीम कुठे होती सगळी? मॅनेजमेंट कुठं होतं? चॉपर आलं होतं, दोन लोकांना फक्त घेऊन जात आहे, बाकी सगळे हात वरून हात करते. कुठं होती तुमची अरेंजमेंट सगळी? आज एवढी अरेंजमेंट कशासाठी? एवढ्या ना चालत सगळ्या रस्त्याने.
ऐकलीत? ती म्हणाली ही व्यवस्था काल का नव्हती, आज का आली, आजच कशा करता, मुख्यमंत्र्यांना येऊ द्यायचं ना चालत चालत पाण्यात.
मुख्यमंत्र्यांनी जायला हरकत नव्हती, पण त्यातलं एक वाक्य खूप महत्वाचं आहे त्या पोरीचं, ते तुम्हाला मी ऐकवतो.
चॉपर आलं होतं, दोन लोकांना फक्त घेऊन जात आहे, बाकी सगळे हात वरून हात करते. कुठं होती तुमची अरेंजमेंट सगळी?
ऐकलं? काल चॉपर आलं होतं पण दोनच माणसं घेऊन गेलं. ईश्वर साक्षीनं खरं बोलायचं सगळ्यांनी. म्हणजे एकतर काल का व्यवस्था नव्हती हा प्रश्न खोटा, की चॉपर आलं होतं हे खोटं. म्हणजे कालही चॉपर आलं होतं ज्यावेळेला ती बोलते त्याच्या आदल्या दिवशीही चॉपर आलं होतं, ते NDRFचं होतं आणि त्या चॉपरमध्ये दोनच माणसं जातील का? म्हणजे विचार करा, संकटाच्या प्रसंगात वाचवायला आलेलं मदतीचं पथक 10 माणसं खाली दिसत असताना 2 उचलेल, 8 जणांना सोडून देईल, हे शक्य आहे? कोणी सत्तेत शरद पवार असू दे, सत्तेत उद्धव ठाकरे असू दे, सत्तेत देवेंद्र फडणवीस असू दे, हे होईल? मग देवेंद्र फडणवीसांवरचा राग काढण्यासाठी सरळ सरळ NDRFच्या टीमच्या जवानांच्या कामाच्या कर्तृत्वावरच प्रश्नचिन्ह लावायचं, हे मीडियानं कुठून शिकलं? बरं, हा मीडियाचा प्रतिनिधी तिथे त्या मुलीच्या बाजूला असलेल्याच एका महिलेला प्रश्न विचारतोय, ऐका तो.
आता हे समाधानी, आता आहे समाधानी, आता हे समाधानी, आता आहे समाधानी.
ऐकला? मी पुन्हा पुन्हा यासाठी ऐकवला. आता समाधानी आहे का? ती बाई म्हणते हो आता समाधानी आहे, आता सगळं ठीक झालंय, पाणी घुसलंय, घुसल्याची बातमी कळली आहे, कळल्यावर लोक यायचे आहेत, लोक आलीत, मदत केली आहे, मुख्यमंत्री येऊन गेलेत, मदत केली आहे, आणि आता समाधानी आहात का? हो. या अडचणीतून समाधानी असण्याचा जो मधला कालावधी आहे त्या कालावधीत लागणारा वेळ त्याच वेळाला उचलायचा, लोकांच्या वेदना दाखवायच्या आणि यावर अद्वा तद्वा बोलत सुटायचं. याला माध्यमं म्हणत असतील ना तर चुलीत गेली अशी माध्यमं, याच्या पलीकडं दुसरा माझा कुठलाच शब्द नाही. या सगळ्या प्रवृत्तीला या स्वरूपात दाखवणाऱ्या मीडियाला मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे अशीच वाक्य तुम्ही आधी बोलली होती का? म्हणजे देवेंद्र फडणवीस उठून बांधावर जातात, शेतकऱ्यांच्याकडे जातात, आणि उद्धव ठाकरेंनी लाईव्ह केले होते हा भाग वेगळा आहे, पण उद्धव ठाकरे एकदा म्हणाले होते आपण वर्क फ्रॉम होम शेतीत करू शकतो का?
परंतु शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का?
कळलं?
बरं, मी असं उपकरण तुम्हाला देणार आहे की ज्या उपकरणामुळे वीजही मिळेल, कामही होईल, बैलही चालतील. बघा,
ठिकाणी मला माहिती आहे की विहिरीला पाणी असतं, पण वीज नसते म्हणून तुम्ही ते पाणी तुमच्या पिकाला देऊ शकत नाही, बरोबर आहे ना? माझे सत्ता द्या, मी तुमच्यासाठी एक उपकरण तयार ठेवलंय. वीज तर देईनच, पण जोपर्यंत वीज देता येणार नाही तोपर्यंत ते उपकरण तुम्हाला देईल. ते उपकरण तुमच्या बैलाच्या सहाय्याने चालेल आणि त्यातून जी वीज निर्माण होईल ती या विजेच्या शिवाय तुमचा पंप, कृषी पंप हा त्या ऊर्जेने चालेल आणि वीज नसताना सुद्धा तुम्ही तुमच्या पिकाला पाणी त्या पंपाच्या माध्यमातून देऊ शकाल, तुमचाच कृषी पंप.
शेतीतलं एवढं अगाध ज्ञान असणारा, काय रडकुंडीच्या घाटाच्या गोष्टी सांगणारा हा अस्सल शेतकरी म्हणजे भुईमुगाच्या शेंगा तुरीच्या शेंगासारख्या वर लागतात का जमिनीत हे माहीत नाही. वटाण्याच्या शेंगा त्याचं झाड तुरीच्या इतकं असतं का वटाण्याचं बारीक असतं हे ज्याला कळत नाही, त्या मुख्यमंत्र्याचं काम ब्रह्मांडातला सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून मांडणारे, आणि हा शेतावर गेला तरीही टरबुजा म्हणून त्याचं जानवं दाखवत त्याचं खाणं दाखवणारे मीडिया अशी असेल ना तर ही मीडिया नसलेली बरी, आणि बरं झालं आम्हाला मीडिया सोडावी वाटली ते असंच म्हणावं लागेल. नमस्कार.